भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपुरात घेतल्या मनपा निवडणुकीतील भाजप उमेदवारांसाठी प्रचार सभा, चंद्रपूर शहर विकासासाठी भाजपला मतदान करण्याचे आवाहन. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपुरात मनपा निवडणुकीतील भाजप उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतल्या. महायुतीच्या उमेदवारांसाठी इंडस्ट्रीयल एरिया, कन्नमवार चौक, भानापेठ वार्ड येथे या सभा आयोजित करण्यात आल्या. चंद्रपूर शहर विकासासाठी भाजपला मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. लाडकी बहीण योजनेला काँग्रेसने जाणीवपूर्वक विरोध केला असून जनतेचा पैसा थेट जनतेच्या खात्यात जात असताना काँग्रेसच्या नेत्यांना पोटदुखी झाली होती. ही योजना बंद पाडण्यासाठी काँग्रेसचे लोक थेट न्यायालयात गेले. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सावत्र भाऊसुद्धा असे काम करणार नाही, इतकी असंवेदनशील भूमिका काँग्रेसने घेतली आहे. अशा काँग्रेसला योग्य धडा शिकवण्यासाठी नागरिकांनी भाजपा महायुतीच्या सर्व मतदान करावे असे आवाहन केले. चंद्रपूर शहरासाठी medical college, cancer hospital, Ram Setu, Baba Amte अभ्यासिका, इंजिनिअरिंग कॉलेज, वन अकादमी, बॉटनिकल गार्डन, सैनिक शाळा, रस्ते, पिण्याचे पाणी, जीएसटी भवन, दहा हजार घरे व ऑटो चालकांसाठी अल्पदरातील घरांचा निर्णय यासारखी महत्त्वाची कामे एकसंध सरकारमुळेच मार्गी लागल्याचे त्यांनी नमूद केले.
तरी कुडाच्या भिंतीच्या घरात राहतात. आम्ही निर्णय केलाय. भारत माता की, भारत माता की. निर्धार पक्का, निर्धार पक्का, निर्धार पक्का करा. कमलावर शिक्का. आणि तुमचा जर निर्धार पक्का असेल तर मला विश्वास आहे, मागाताई पेंदाम, श्री सूरज बंडूजी पेदुलवार, आशाताई अबोजवार आणि संजय कंचरावार भानापेठ प्रभागाचा गौरव वाढवण्यासाठी शक्तीने काम करतील हा विश्वास आहे.